बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक संजय साबळे लिखित एक चंदगडी बोली भाषेतील कथा, म्हाळ आणि मोबाईल. सकाळचं भगदाडलं, सट्टुलीचा कोंबा बोबला आणि गल्ली जागी झाली. सट्टुलीनं डालग्या बुडच्या कोंबड्या उघडलीनं आणि क्वाक क्वाक करीत बाजूच्या सावित्रीच्या दारात कोंबड्याने जाऊन रांगोळ्या काढल्याने. निजसुरीतच सावित्री वळचणीसी राखतीच बसली आणि कासोटा बांधतच साळोता हातात घेऊन दार लुटूस चालू केली ना. एवढ्यात घरावर कावळ्याचा ओरडण्याचा आवाज आला. हेच काय जाऊच आलंय काय माझ्या चोथ्याचं? सकाळी सकाळी करकरणी लागलं यास. सट्टुलीच्या कोंबड्याने दारात हागवून घाण केली न बघटल्यावर सावित्रीनं तोंडाचा पट्टा चालू केली न. ह्या रांडा कवटं खातात आणि आम्ही ह्यांच्या कोंबड्यांचा गु बळदू पाहिजेल. ह्यासनी रोग बी कुठे इसारलाय, मुंगसाचं डोळं बी फुटलं का काय का म्हणतोय मी. माझ्या दोन कोंबड्या खुडकास बसल्यात आणि एक मुंगसान नेल्यान मागलेन ते. पुरी 12 पिल्लांची रावणी कुठल्या रांडाच्या काय भाड्याच्या बोक्यानं खाऊन संपविल्यान. मला वट्टात कोंबडं धार्जिन नाही आणि ह्यांचा बघा किल्लार. सट्टुली सगळं वळचणीस उभं राहून ऐकवली. खरं सगळी सगळी रांडेच्या तोंडास कोण लागणार म्हणून तिनं त्यात तोंड घालूच नाही. अगे कशा सकाळी सकाळी वटवटलीस आहे? बायले उठली की दररोज उठून हावळीचं ऐकेन असं झालंय आम्हाच ना. सावित्रीचा नवरा राम्या करक लावीतच तिच्यावर वैतागला. ए म्हाताऱ्या, तू गप्पच बस बघ. अगदी दोन तीन रांडांच्या कोंबड्याचा गु बळदशील, पोरं टार पायाने हुंबरा आणि वट्टी सगळी राड रब्बड करून टाकत्यात. सावित्री नवऱ्यावरच चवतळली तसा राम्या डेऱ्यातला टंबरेल पाणी भरून परड्यातल्या गायरेत जाऊन बसला. 60-65 वर्षांची सावित्री आणि राम्याची जोडी. दोन्ही पोरांची लग्न होऊन नातवंड खेळत होती. दोन पोरियांची लग्न करून दिली होती. 2 एकर ऊस, रोपेचं भात, माळास नाचना, घरात दूध दुभत्यास तोट्टा नव्हता. सावित्री घरात आल्यावर नवऱ्यास म्हणुली, उदे म्हाळ नव्हे, आमचे एकवातकार बघत्याशीत काय अशीच चुलीस ढेंग लावून बसणार? राती सगळं गाव भरून आलो, सगळ्यासनं अडवून ठेवला हाय त्या बेळे भाटास, तरी धुऱ्याचं एक तरी जोडपं गावतंय काय बघ जा. सावित्रीनं नवऱ्याला सल्ला दिला. अगे चहाचा घोट तरी दे, अजून दूध काढणारा उठोच नसेल ना आज.
शिळ शिप्पीभर दूध आहे काय बघ, रामा सावित्रीस बोलला. बघितलंस म्हाताऱ्या, भांड भरून दूध ठेवलो राती, आता शिप्पी भरच हाय. त्याच्यावरची साहेबी कुठे गेली? धाकट्या सुनेस भातातनं पोहे परत दूध लागतंय, तिनंच खाल्ली नसेल घे. सावित्रीनं शंका व्यक्त केली. काही ना घे गे, मर मर राबताय बी, ढोरा पोरांचा त्रास काढताय सगळा. हाय काठी एवढं खरं दांडगं काटक हाय. रामानं सुन्याचं कौतुक केलं. उदे उठल्या पेट पहिलं भटाचं पाणी आणूच पाहिजेत त्या भटाकडं, आणि उद्या दांडगी मुगी पडताय काय काय की. सगळ्या भावकीचा म्हाळ म्हटल्यावर थोरल्या पोरास केळीची पानं आणून सांगूच पाहिजे. एकवात करासनं आणि निवेदास शेंड्याची पानं लागतात, ते आठवणीनं सांगूच पाहिजे. त्या गुरुवाच्या परड्यात केळीची झाडं आहेत, आजच आण म्हणून सांगूच पाहिजे त्यास. मिया त्या आप्पाजीच्या गाईचं मूत धरून आणतो. सावित्रीनं कामाचं नियोजन केलं. तू माळाच्या घराकडे जाऊन द्रुपदी वन्नीच्या जोडप्यास एकवातकार म्हणून तेवढं घट करून ये जा. मिया बेळेभाटास बघून येतो कोण गावताय काय. राम्यानं खांद्यावर टॉवेल टाकून बेळेभाटाची वाट धरली. गावातल्या जुन्या घरात अडचण होत आहे. पोरांची लग्न झाली, पोरं बाळं झाली की सगळ्यांचा साठ होणं नाही, म्हणून द्रुपदीनं इकडं पांदीवर जागा होती ती तसं पाठ घर बांधलीन. गावापासनं 20 एक ढेंग गेलं की द्रुपदीचं घर. वय म्हणजे उद्या आमच्या एकवात राहावा की जोडी. देसाईची सावित्री दारातनच हावळ घालीत आली. काय सांगू माझ्या गोधू, सकाळच्या चौघं सांगून गेल्यात, कुन्हा सबूत दिवस नाही. आमचा गो माणूस खरा नाही, तुला येतो म्हणील आणि कुठं जाईल सांगोस गावनं नाही. द्रुपदी चुलीत लाकडं ढकलीत म्हटली. वय म्हणजे खरं आहे तुझं. सगळं गाव फिरलो, सगळ्यासनं आधीच सांगून ठेवल्यानीत तुम्ही इन इवाय झाल्याशीत म्हणून तुमचा जोडा एकवात म्हणून ठेवूचा लागताय. सावित्रीनं आपला नाईलाज व्यक्त केला. उभी का कुल्ला तरी टेक बसती म्हणे घे. आत्ता उठून चुलीत जाळ घातलोय बघ, च्याचा घोट ठेवतो बस. आमचा बाई कोरडाच्या. द्रुपदीनं पाहुणचार दाखवला. वंजी आत्ता तुझ्या चहा पीत बसणं नाही, उद्याचं काय ते सांगा. कुल्ल्या बुडी म्हणी जर कवीत सावित्री बोलली. आमचा माणूस कुठं दारू पिऊन पडलाय कुणास ठाऊक. मागच्या वर्षी नाऱ्या भाऊजीनं एकवात सांगितल्यानं आमचा घो माणूस पिवून फुल. घरातनं उचलून नेऊन पाटावर पाय धुवून बसवून चार घास चारवल्यान. एकवातकार म्हटल्यावर सगळं करूच लागताय.
गावात तुमची भावकी मोठी आणि आमची चार घरं. कोण कुणास गावतालं एकवात. आमच्या थोरल्या पुरी धुमडेवाडीत दिला आहे, त्यांच्या गावात बी असाच बनवा. सगळं गाव पाटलाचं, कोण कुणास एकवात राहतलं. द्रुपदी तव्यावर भाकरी टाकीत बोलली. आमचा मधला सासरा वाट लागला म्हणून आमचं यंदा अनसूट म्हाळ. तेच काय मरतलं वय, सून पोटासच काय घाली नसे. कव एकदा मरताय म्हातारा असं म्हणे रांड. शिकली नाही हाय म्हणे. म्हातारा उठाउटी मेला. सावित्रीच्या पोटातलं ओठावर आलं. वय ग, त्या तिकुडल्या भागातल्या उंडग्या तशाच असत्यात बाई, शिकल्या आणि भकल्या. माणुसकीचा धरम नाही बोडक्याच ना. ह्यांची बी आई बाबा असतील नी. मागच्या पुनवे सासवेस गिळून घेतली ना आणि आता सासऱ्यास झाली एकदा मोकळी माझी सवत कुठली. द्रुपदी आपल्या सुना ऐकून देत म्हणून मोठ्यानं बोलली. सगळ्या सुना तशा नसतात घे म्हणजे. तुझी बी शिकली हाय खरं, तशी तोंडगळ नाही घे. सावित्री सुनेचं कौतुक करीत बोलली. वय बघ की, 8 वाजले तरी उठली काय? मी या म्हातारी उठून होईना तसल्यान घरदार लोटतोय, भाकरी तुकडा करतोय, कोरड्यास मियाच करतोय. ही उठून नुसतं पाणी न्हाली, रांगोळी काढली की झाली मोकळी, घेऊन बसली पोरास. द्रुपदीनं सुनेवरचा राग सावित्रीजवळ काढला. मगापासून धाकट्या पोरीस थानकुटास लावून बसलेली धाकटी सून कावेरी चवताळली. काय ग खेबडी, 2 पोऱ्या झाल्यावर ऑपरेशन करून घेतो म्हटलं तर पोरगाच पाहिजे म्हणून बसलीस आणि 4 पोऱ्या झाल्या. आता रडकी बसून कर की पाहिजे तर सगळं. बघ कसं बोलताय, सटवी साधी दिसताय होय का तुला? लगीन झाल्यापासून अशी पोरं काढीत बसली. वर्षी पोरांचं फडकं धुवून मेलो, पोर माझं साधं त्याच मुठीत घेतली. द्रुपदीनं आपला राग व्यक्त केला. माझा नवरा शेळगोंडा हाय, बाईचं ऐकून मलाच मारताय. पोरगा होणं नाहाय म्हणून या बाईचं ऐकून दुसरी करून घेतो म्हणून नाचताय. या म्हातारीची काय सुद्धी गेलंय? हिच्या पोरातच दम नाही तर पोरगा होईल कसा? मनातला दबलेला सगळा राग कावेरीनं बाहेर काढला. बघ सावित्री, तुझ्या सुन्ना लाख पटीनं बऱ्या बाई. बघ कसं तोंड सोडली नाही. लाज तरी हाय का बघ सटवीस. ही ग काय राण म्हातारपणे आम्हाला बघतली. आत्ताच असं करू लाय तर. द्रुपदीला भविष्यकाळ अंधुक दिसू लागला. तुझ्या असल्या वागण्यानं थोरली 8-8 दिवसानं माहेरास पळताय, तरी तुझी चकोट इदरना काढून ठोक्यास ठोका देतोय म्हणून बरा आहे, नाहीतर काय करतीस काय की. थोरल्या जावेचा स्वभावच धाकट्या सुनेनं मांडला. ही रांड नवातली आणि मधाच्या पोवातली.
फोन घेऊन दे म्हणून नवऱ्याचा 8 दिवस कुट्टा काढली ना. त्याने रांडोळ्या भाड्यानं कुणाकडनं उसनं पैसं आणून फोन घेऊन दिल्या ना आपल्या राणीस. फोन घेतली नाही तव्हाच्यानं रात धॅड त्या फोनात असताय. रातभर फोनात खेकटत बसताय, सकाळी 10 वाजता उठताय. मोबाईलमुळे सून कशी करते हेच द्रौपदी सांगू लागली. ती या दिवसभर शेतात गावच्या कुचळण्या करीत बसतीस आहे, नाहीतर घरातल्या सुनांचा गु कालवीत बसतीस आहे. आमचं मन घरात रमोच नको म्हणून मोबाईल घेतलो की ग. लगीन करून आणताना तुला कळोच नाही. माझ्या आईनं सांगितलीनच पुरीस वट्टात हुंबऱ्याच्या बाहेर काढायचं नाही म्हणून. तव तुला हुंडा पाहिजे होता म्हणून तयार झालीस. आत्ता कशा रडतीस आहे? आपल्या वागण्याच्या समर्थनार्थ कावेरी बोलू लागली. वंजी पुरे करा, कशाच लागल्याशी ते एकमेकांचं काढूस. ती भाकरी जळली बघ. सावित्रीनं विषय संपवण्याचा प्रयत्न केला. अगं उंडगीस मागलेंदी माझ्या कमरेनं होईना म्हणून म्हाळाचं जेवण कर म्हटलो तर कडी करूची लागताय म्हणून नवऱ्यास बासुंदी आणूच लावलीन. पुऱ्या करून सगळं त्यालचं पुलीन. मोबाईलातलं बघून सांबार केलीन, तुक्कीची चव नव्हती. 5-6 माणसाचं जेवण करून हीच रडोच येत आहे. त्या सुनेस कुठलंच काम येत नाही, हेच द्रौपदी सांगू लागली. सावित्रीला आपली बाजू पटवून देण्यासाठी कावेरी म्हणाली, बघितल्यास आत्या, लग्नाच्या पहिल्या वर्षी म्हाळा दिवशी कडी हिनं केलीन, दुसऱ्या सकोळ दररोज पाणी घालून वाढवी, त्याचं बरोबर भात बरोबर कोळ कडी खाऊन डोकं चिटलं माझं. कधी माझ्या पुरासनं दुधाचा थेंबा मिळणार नाही. सगळं दूध डिरीत घालताय आणि कॅन धुवून चहात घालताय. ठेवून ठेवून काय जाताना मड्यावर घेऊन जाताय काय काय की पैसा ठेवून काय करूचा हाय. तब मोटराचा आप्पा बघ, उठा उठी झटका येऊन मेला. कल नवी गाडी घेऊन आला, हीच ग कुठं देवी सारला. माझ्या जीवावर का ग उठली? तुझ्या बाबाच्या घरचं खावलोय काय ग रांडे? तुमच्यासाठीच की ग रांडानू पै पै पदरास बांधून ठेवतोय. माझ्या आधी तूच उचलून जा की ग रांडे. द्रौपदीच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला आणि ती जमीन थापटू लागली. एवढा सगळा गोंधळ ऐकून शेजारी पाजारी लांबूनच बिन तिकिटाचा तमाशा बघत होते. एवढ्यात हनम्या पेंडीचा भारा टाकून दारात आला. दारात माणसं बघून म्हणला, रांडेच्यानो तुम्ही काय बघुल्या शेती तात्याशी का नाही? हातात गवत कापायचा कोंगळा घेऊनच तो नाचू लागला. तिचा अवतार बघून हनम्या बायको शिव्या देऊ लागला. तुझ्या बाईस तुझ्या, तुझं पहिलं तोंड बंद कर, नाहीतर लातच घालतो मग कमरत. नवरा आणि सासू एक झालेत म्हणून कावेरीनं आपला काय निभाव लागत नाही हे ओळखलं.
पोरांचे कपडे फडके गोळा केले, बुट्टीत भरले आणि सरळ नदी गाठली. पुरे कर म्हणजे तू आणि कशास लागली यास तिच्या तोंडास? आई कुठनं एकवात सांगोस आलोय असं झालं मला. सावित्री अपराधी भावनेनं बोलली. काय ग म्हणून दररोज वनवा काढाचा या रांडांचा? दरचं खातलं आणि गांडीत मोडून घेतलं. लागलेली द्रौपदी बोलली. वसाड पडू देत घेते, दुसऱ्यांचं कशास बोलूया, सगळ्यांचं तेच घे. म्हाळास एकवात राहते आज का नाही ते सांग. सकाळी तोंड धुतल्यान ते बेळे भाटाचे दोन जोडे सांगून येतो म्हणून गेलाय आमचा घो माणूस. असे असतात आमच्या म्हाळास. आमचा म्हातारा माशा दांडगा वंडा होता. नदीची कोंडकं पडली की चिंगड्या बी धरून आणि फाटक्या मच्छरदानीतनं. सावित्री मेलेल्या म्हाताऱ्याचं कौतुक करू लागली. वय ही रांडानी खरी, जित्ता असताना कधी पाणी दाखवूच नाही म्हाताऱ्यास, द्रुपदी मनातच म्हणाली. सावित्रीच्या तोंडातून माशाचं नाव ऐकताच मगापासून मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेलं तान्याचं पोर बोललं. म्हातारी आई, मी बी येणार आहे म्हाळास. मी ह्या काट्या सकटच मासं खातोय कुरुम कुरुम. वय बंद्या, तू नुसतं खाऊन खाऊन गायरीची भर कर. काम नाही धंदा, उठलं सुटलं मोबाईल घेऊन बसतोय माझा चोथ्या. द्रौपदी मारुत्यावर चवताळली. खिबडी, तुला काय कळतंय मोबाईलातलं? अगं आमचा ऑनलाईन अभ्यास चालू असताय. सर न चुकता दररोज एक व्हिडिओ पाठवतात, तो बघूताच लागतोय. मारुत्यानं मोबाईल बघायचं समर्थन केलं. हवं तरी हाय की, का रात ध्याड नसताच मोबाईल? जेवताना, हागताना, मुतताना ह्यास मोबाईल लागताय. तुला कधी अभ्यास असताय वय? तर शाळा सुरू होईती म्हणजे बरं होईत. द्रुपदी रागानच बोलली. सावित्री लगेच म्हटली, वय म्हणजे आमच्या धाकट्याचं आणि एवढं आहे खरं मोबाईल दिलीस तरच तोंडात घास घेताय. माझ्या नंदचं पोर एब एवढं आहे, राणादा म्हणतात त्यास, दांडगं चॅप्टर हाय. बाई मोबाईल दिल्याशिवाय हागोसच बसणं नाही. 2 दिवस जर मोबाईल नाही दिलीस तर हागोसच जाणं नाही. आमच्या थोरल्या जावचा भाव साबळे मास्तर चंदगडास मास्तर आहे. तो आऊस नगडे झालंय म्हणून आला घराकडं. तो सांगोला, हा शाळा सुरू झाल्यात, पोरासनं मोबाईलचं तेवढं देऊ नकाशी. पोरं एक येळ शाळा नाही शिकली तरी चालतील. पोरं आणि पोरया नको नको ते बघुल्यात, लावल्या गत करुल्यात. कुठल्या वर्गात हाय ते बी पोरासनं कळना. काय ग बाई त्या राणादाचं व्हैक. आत्तापासून पोरं मोबाईलसाठी असं करुलं तर कसं ग होणार? आमच्या वेळेस मोबाईल नव्हतं तर बरं होतं ग बाई. द्रुपदी मनातलं बोलली. वय एकदा सवय झाली की सुटणं नाही बघ.
आमचा मधला तुक्याचा बाबा करक लावल्याशिवाय त्याला हागोसच होणं नाही बघ. मागलिंदी पोरीकडं म्हमईच गेला, तिथं कुठली करक आणि शानी. 8 दिवस हागोस होईना, पोट फुगून साम डूम झालं. डॉक्टर पाणी करीस तोवर पुरं झालं. गावाकडं जा म्हणून पाठवून दिली पोरीनं. असली बाई खबर तिची. सावित्रीनं सवय लवकर मोडत नाही यावर उदाहरणासह स्पष्टीकरण दिली. एवढ्यात सावित्रीचा घो माणूस राम्या तिला शोधित आला. तुझ्या बाईस उठली असती या इथं गजालीस येऊन बसली आज. मला सांगितलीस एकवाच सांगतो म्हणून. घरात पोरांनी एका मोबाईलवरनं डोचकं फोडून घेतल्या नाही ते रांडेचे ते थोरल्या अप्पाचं पुवार दांडगं हुंब हातास काय गावील त्यानं मारताय तेव्हा साड पडून देत एकवात कर. पहिलं त्या माहित्याच्या पोरास गो डागडाराकडे घेऊन जा. खरं भाऊजी घरात कोण नव्हतं, त्यांच्या आई बा कुठं गेल्या? द्रुपदीनं शंका विचारली. काय सांगू होन्नी, थोरला पुढारपान करूच गेला. उठलाय तो जानबाच्या पोरीची तिरायत घेऊन गेलाय. खालच्या गल्लीच्या नाम्यानं रात्री 12 वाजता त्या पोरीस फोन केल्यान म्हणे. धाकटा मसरं घेऊन टेकावर गेला. थोरलीचे माहेरचे म्हाळ म्हणून ती नारळ देऊन गेली आणि धाकटी गोटा बळदुलय. राम्यानं सविस्तर द्रुपदी वन्नी सांगितल्यान. त्या नाम्या भाड्याचं जाऊचं आलंय काय? झाल्या पोरीची कळ काढूलय. मागलेंदी त्या मोरियाच्या पोरीवर हेनं डोळा मारल्यान म्हण. आमच्या थोरल्याचं पोर बरोबर होतं. त्या पोरीचा चुलता कुठं ज्वात घेऊन जाऊला, तेनं कुठं बघितल्यान, त्यानं चाबकानं मरेच कोवर दोघासनी बी मारल्यान. हे आमचं पोर साध खाली फुक्कट पेट खाल्ल्यान. आपल्या पोराची बाजू सांगत द्रुपदी बोलली. वन्नी, आता कुठल्या पोरापोरीनी साधं म्हणायचं नाही. ते मोबाईल बघून दांडगीच चाप्टर झाल्या सगळी. त्या रानबा भाऊजीची पोर कधी घरातनं बाहेर पडली माहीत नाही. नाही तर कुणाकडं तोंड वर करून आज परत बोलोच नाही. झाले 8 दिवस म्हणे कोरजीच्या पोराबरोबर पळून गेली. साधी मुलं कशी असतात हे उदाहरणासह राम्यानं पटवून दिलं. बाबा पुढारी जगाचं न्याय करीत फिरताय. कल त्या पोरीची आई शेताकडे जावली तेव्हा म्हटलं पोर कुठं दिसणं नाही ग, तर म्हणुली तिच्या मामानं पुण्यास घेऊन गेलाय. द्रुपदीनं जे ऐकलं ते सांगितलं. तर काय तुला सांगेल, सगळ्यांना तसं सांगुल्यात. गरिबाची पोर जाईती तर गावभर करीत त्याने. पुढाऱ्याच्या पोराचं असंच असताय. समाजातील वास्तव्यावर सावित्रीनं बोट ठेवलं. मागलिंदी आमची वरच्या शेताची वाटी करूस आला रानबा भाऊजी, सगळं धाकट्याच्या बाजूनच बोलला.
सगळे पंच बी त्याच्या बाजूनच बोलवले. गुखादरे आहेत भाडे सगळे. गावातले पुढारी खाऊस गावेल तिकडे जात्यात. गावातल्या घाणेरड्या राजकारणाचा राग द्रुपदीने व्यक्त केला. वसाड पडून दे घे म्हणणे. बोलेत बसल्यावर दिवसान सपोची नाही. घराकडे पोरं केवढी मारून खेळवल्या ती काय की. रामाला घराकडच्या मोबाईलवरून झालेल्या पोरांच्या भांडणाची आठवण झाली. वंचे, आता परत सांगूच येणं नाही, हे सांग ना बघ. हनम्या भाऊजी काय नाही म्हणूचा नाही. वरच्या गल्लीची राम्याची घोबायला आली म्हणून सांग. एवढ्याच्यानं सांगोल्या ती म्हाळाचं येतो घे. पहिलं जा बाई, आधी त्या पोरांचं बघ जा. होय, कवडं लागलंय काय की. माणसानं आपल्या डोसक्याचा वापर करून मोबाईल बनवल्यानं आणि मोबाईलच्या पायात आता माणसाची डोसके फोडून घेवल्यात. असले भलत्या सलत्या इशारांनी सावित्रीच्या डोसक्याचाच हँग झालेला मोबाईल होऊन बसला. पोरास डोसक्यास केवढं लागलंय काय की, या काळजीतच सावित्रीनं घराचा रस्ता जवळ केला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.